स्वामी कृपा म्हणजे काय? स्वामी कृपा म्हणजे आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण ज्यामध्ये आपल्याला सुख, दुःख, आनंद सगळ्या गोष्टी मिळतात. बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की स्वामी माझ्या का इच्छा पूर्ण करत नाही? मी एवढं स्वामींचं करते, एवढं स्वामींचं नाव घेते, एवढा विश्वास त्यांच्यावर दाखवते, पण तरी स्वामी माझ्या इच्छा का पूर्ण करत नाही? आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्या आईवडिलांना मागतो, आपण त्यांच्याकडनं खूप अपेक्षा ठेवतो आणि त्याचप्रमाणे आपल्या प्रेमापोटी ते आपल्याला गोष्टी आणून देतात, आपला आनंद त्यामध्ये बघतात. पण तुम्हाला सांगू का, स्वामींचंही प्रेम तसंच आहे. त्यांनाही तुमच्याबद्दल खूप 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 काहीतरी बघायचं आहे. तुम्हाला एक वेगळ्या लेवलवर जाऊन त्यांना पोचवायचं आहे. पण या सगळ्या गोष्टींसाठी स्वामी आपली परीक्षा बघतात, आपल्या आईसारखं आपल्याला जपतात, आपल्याला कुठे त्रास होऊ नये, आपल्याला कोणत्याही गोष्टीपासून कसं नवीन काहीतरी शिकता येईल हे बघतात. कारण प्रेमापोटी आत्ता लगेच दिलं तर त्याची किंमत राहत नाही. पण तीच गोष्ट जर का कुठलीही गोष्ट शक्यतो शिकून किंवा त्यातनं अनुभव घेऊन जर का तुम्हाला मिळाली तर ते कायमस्वरूपी आपल्याला लक्षात राहतं. त्यामुळे स्वामी असं म्हणतात की तुला जी काही गोष्ट मी देतो त्याच्याबद्दल तुला अनुभव आला पाहिजे, तुला त्याची काहीतरी किंमत कळाली पाहिजे आणि तुझ्या आयुष्यात जी काही गोष्ट मिळणार आहे त्याच्यासाठी तू आधी तयार झाला पाहिजे आणि तू जर का तयार असशील तर तुला सर्वस्व मिळेल. त्यामुळे स्वामी कृपा ही खूप साधी गोष्ट नाही आहे आणि साधी गोष्टही आहे, मी दोन्ही म्हणेल. कारण स्वामी फक्त त्यांनाच जवळ करतात ज्यांना त्यांच्यावर म्हणजेच आपल्या स्वामींवर पूर्ण विश्वास असतो. श्री स्वामी समर्थ.